नमस्कार, मी गौरी. सगळ्यात आधी नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. दोन हजार पंचवीस वर्ष हे सरलं. या वर्षात अनेक गोष्टी घडल्या, पण Marathi Mood आमचा प्रयत्न असतो की तुमचा मूड सदैव फ्रेश राहावा. यासाठी आम्ही नेहमी सकारात्मक बातम्या घेऊन येत असतो. चला तर मग दोन हजार सव्वीसच्या प्रथम दिवशी दोन हजार पंचवीस मध्ये घडलेल्या काही सकारात्मक गोष्टींवर एक नजर टाकूयात. नव्या वर्षात पदार्पण करताच Marathi Mood कडून पॉझिटिव्ह बातमी. मराठी साहित्याचा उत्सव साताऱ्यात, नव्याण्णव साहित्य संमेलन, Marathi Mood सोबत रंगमंच आणि संवाद. नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यंदा महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि ऐतिहासिक राजधानी म्हणजेच आपल्या साताऱ्यात भरतंय. या दिमागदार सोहळ्यात Marathi Moodने आपला गड तिथे उभारलाय. या उत्कृष्ट गडावर वेगवेगळ्या कलावंतांसोबतच पुस्तक आणि बरंच काही आणि संवाद पॉडकास्ट यामार्फत आम्ही संवाद साधणार आहोत. शिवाय रंगमंचाद्वारे तुमचेही कलागुण तुम्ही सादर करू शकता, ज्याचा व्हिडिओ तुम्हाला Marathi Moodवर पाहायला मिळेल. चला तर मग पाहूया कसा आहे साताऱ्याचा मूड.
नव्याण्णवावं साहित्य संमेलन भरतंय सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा असलेल्या साताऱ्यात. इथे मराठी मूडचा गडही आहे. आणि याशिवाय आणखीन एक गोष्ट आहे, संवाद आणि पुस्तक आणि बरंच काही यामार्फत दिग्गज कलावंत आणि मोठमोठे साहित्यिक यांच्याशी आम्ही संवाद साधणार आहोत. शिवाय रंगमंच यामार्फत आम्ही तुमच्यासारखे वेगवेगळे कलावंत, साहित्यिक ज्यांना त्यांची कला सादर करायची आहे तेही यामार्फत आमच्याशी संवाद साधू शकतात आणि याचे व्हिडिओज Marathi Moodवर पाहायला मिळतील. तर नक्की इकडे या आणि Marathi Moodला नक्की भेट द्या.
मला तर वाटतंय अजिंक्यतारा या प्रसिद्ध गडासोबत आपला Marathi Moodचा गडही प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे आमच्या या गडाला नक्की भेट द्या. मराठ्यांचा अभिमान जागतिक पातळीवर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्को मान्यता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा मराठी किल्ल्यांना युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळाली आहे. यामध्ये रायगड, शिवनेरी, प्रतापगड, लोहगड, राजगड, पन्हाळा, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, साल्हेर, खांदेरी या महाराष्ट्रातील किल्ल्यांसह तामिळनाडूतील जिंजी किल्ल्याचा समावेश आहे.
दोन हजार पंचवीस मध्ये भारतात एफ डी आय मध्ये मोठी वाढ. दोन हजार पंचवीस मध्ये भारतात थेट परकीय गुंतवणुकीत म्हणजेच एफ डी आय मध्ये मोठी वाढ झाली आहे, जिथे आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये ती चौदा टक्के वाढून एक्क्याऐंशी अब्ज डॉलर्सच्या पुढे गेली आहे. सेवा क्षेत्र आघाडीवर आहे आणि सरकार धोरणात्मक सुधारणा व गुंतवणूकदारांसाठी अनुकूल वातावरण निर्माण करत आहे, जसं की विमा क्षेत्रात शंभर टक्के एफ डी आय ला परवानगी आणि द्विपक्षीय गुंतवणूक करारांमध्ये बदल. या वाढीमुळे भारताच्या आर्थिक विकासाला चांगलीच चालना मिळाली आहे. ऑपरेशन सिंदूर यशस्वी, पाकिस्तानने सात महिन्यानंतर कबूल केलंय. ऑपरेशन सिंदूरच्या सात महिन्यानंतर पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक दार यांनी भारतीय ब्रह्मोस क्षेपणास्त्रे आणि ड्रोनने नूर खान एअरबेसवर हल्ला केला होता असं पहिल्यांदा कबूल केलं. मे महिन्यात भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव सुरू झाला होता. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं, पण आता पाकिस्तानने पहिल्यांदाच ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानचं मोठं नुकसान झाल्याचं कबूल केलंय. रोजगार क्षेत्रातून दिलासादायक बातमी, बेरोजगारी नऊ महिन्यांच्या निच्चांकी पातळीवर. मागील काही महिन्यांपासून देशातील बेरोजगारी वाढली असल्याची चर्चा सुरू होती. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पंधरा वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या लोकांसाठी बेरोजगारीचा दर चार पूर्णांक सात टक्क्यांपर्यंत घसरला. हा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये पाच पूर्णांक दोन टक्के इतका होता. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयांच्या मते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पंधरा वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या लोकांसाठी बेरोजगारीचा दर चार पूर्णांक सात टक्क्यांपर्यंत घसरला. हा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचा सर्वात कमी टक्केवारी आहे. दोन हजार पंचवीसचा महाकुंभ जागतिक विक्रमांचा सोहळा, गिनीज बुक मध्ये नोंद. दोन हजार पंचवीसच्या महाकुंभ मेळ्याने अनेक जागतिक विक्रम प्रस्थापित केले आहेत, ज्यात सर्वाधिक भाविकांची उपस्थिती म्हणजेच सहासष्ट कोटींहून अधिक होती. दहा हजार लोकांनी केवळ हाताच्या ठशांचा वापर करून गंगा थीमवर चित्रकला केली आहे. शाश्वत विकास आणि पर्यावरणपूरक वाहतुकीला प्रोत्साहन देण्यासाठी महाकुंभमध्ये एक हजार ई रिक्षांची एक भव्य परेड आयोजित केली गेली, ज्यामुळे या सोहळ्याला विक्रमांचा महाकुंभ असं म्हटलं जात आहे आणि Guinness book of world record मध्ये याची नोंद देखील झाली आहे. आता वळूयात मनोरंजन क्षेत्रातील पॉझिटिव्ह बातम्यांकडे. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित. चित्रपटसृष्टीतील योगदानाचा हा गौरव. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील अष्टपैलू अभिनेते अशोक सराफ यांना दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा चौथा सर्वोच्च नागरी सन्मान पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
तीनशेहून अधिक चित्रपट आणि मालिकांतून आपल्या विनोदी व गंभीर भूमिकांनी प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या अशोक मामा यांच्या शिरपेचात या पुरस्कारामुळे मानाचा तुरा रोवला गेलाय. मराठी चित्रपटाचा जागतिक गौरव, गोंधळसाठी संतोष डावखर ठरले इफीचे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये गोव्यात पार पडलेल्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या म्हणजेच इफीच्या छप्पन्नाव्या आवृत्तीत मराठी चित्रपटाने एक ऐतिहासिक सुवर्णक्षण अनुभवलाय. संतोष डावखर दिग्दर्शित गोंधळ या चित्रपटाने सिल्वर पिकॉक इंटरनॅशनल सेक्शन मध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक हा मानाचा पुरस्कार पटकावला होता. विशेष म्हणजे इफीच्या छप्पन्न वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या मराठी चित्रपटाला हा गौरव प्राप्त झाला होता. धुरंधर ठरणार बॉलिवूडचा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट. बॉक्स ऑफिसवर अधिराज्य गाजवणाऱ्या धुरंधर या चित्रपटाची नजर आता शाहरुख खानच्या जवानने प्रस्थापित केलेल्या अकराशे साठ कोटींच्या जागतिक कमाईच्या विक्रमावर आहे. जर या स्पाय थ्रिलरने आपल्या प्रदर्शनाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत हा आकडा गाठला तर तो बॉलिवूडच्या इतिहासातील आजवरचा सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट ठरणार आहे. धुरंधरची सव्वीसाव्या दिवसाची जगभरातील कमाई अकराशे अठ्ठावीस पूर्णांक त्रेसष्ट कोटी इतकी आहे. एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात मराठीचा झेंडा, श्यामची आई ठरला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट. नवी दिल्ली इथे पार पडलेल्या एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार वितरण सोहळ्यात मराठी सिनेसृष्टीचा मोठा गौरव करण्यात आलाय. साने गुरुजींच्या मूल्यांवर आधारित श्यामची आई या चित्रपटाने सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट हा मानाचा पुरस्कार पटकावून आपली छाप पाडली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आलंय, जिथे या चित्रपटाच्या वतीने अमृता अरुण राव यांनी हा बहुमान स्वीकारलाय. आता जाणून घेऊयात खेळ क्षेत्रातील पॉझिटिव्ह बातम्या. भारतात पहिल्यांदाच जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचं यशस्वी आयोजन. भारताने सत्तावीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर पहिल्यांदाच जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप या ऐतिहासिक स्पर्धेचं यजमानपद भूषवलं होतं. या स्पर्धेत शंभरहून अधिक देशातील दोन हजार दोनशे पेक्षा जास्त खेळाडूंनी एकशे शहाऐंशी पदक स्पर्धांमध्ये आपली चुणूक दाखवली होती.
भारतीय महिला संघाचा ऐतिहासिक विश्वचषक विजय. नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियमवर दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी खेळल्या गेलेल्या अंतिम सामन्यात भारतीय महिला क्रिकेट संघाने दक्षिण आफ्रिकेचा पराभव करून पहिल्यांदाच I C C महिला क्रिकेट विश्वचषक जिंकून इतिहास रचला होता. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखालील या संघाने प्रथम फलंदाजी करताना दोनशे अठ्ठ्याण्णव धावांचं विशाल लक्ष्य उभं केलं, ज्यामध्ये शैफाली वर्मा आणि दीप्ती शर्मा यांनी मोलाची कामगिरी बजावली होती. दिव्या देशमुखची ऐतिहासिक कामगिरी. ग्रँड मास्टर किताब पटकवणारी चौथी भारतीय महिला. नागपूरची एकोणीस वर्षीय बुद्धिबळपटू दिव्या देशमुखने अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जॉर्जियातील बटुर्मी इथे पार पडलेल्या फिडे वुमेन्स वर्ल्ड कप स्पर्धेत विजेतेपद पटकावून इतिहास रचला होता. अंतिम फेरीत अनुभवी खेळाडू कोनेरी हम्पीचा दोन पूर्णांक पाच ते एक पूर्णांक पाच अशा फरकाने पराभव करत तिने हे जेतेपद मिळवून घेतलं आणि ही स्पर्धा जिंकणारी ती पहिली भारतीय महिला ठरली होती. या विजयामुळे तिला थेट ग्रँड मास्टर ही सर्वोच्च पदवी बहाल करण्यात आली होती. रोहित विराटची जबरदस्त कामगिरी आणि भारताचा चॅम्पियन ट्रॉफीवर कब्जा. दोन हजार पंचवीस हे वर्ष भारतीय क्रिकेटसाठी सुवर्ण ठरलंय, कारण रोहित शर्मा आणि विराट कोहली या दिग्गज जोडीने ओडीआय सामन्यामध्ये आपल्या अफाट कौशल्याने प्रेक्षकांना पुन्हा एकदा मंत्रमुग्ध केलंय. रोहित शर्माच्या आक्रमक आणि चतुर नेतृत्वाखाली भारतीय संघाने I C C champions trophy स्पर्धेत एकही सामना न हरता विजेतेपद पटकावलं होतं. भारताचं हे तिसरं चॅम्पियन ट्रॉफी जेतेपद ठरलं होतं. तर या होत्या दोन हजार पंचवीसच्या पॉझिटिव्ह बातम्या. तुमच्याही आजूबाजूला पॉझिटिव्ह घडामोडी घडत असतीलच, तर आम्हाला त्या कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा सातच्या पॉझिटिव्ह बातम्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.